या परिसरातील लोकांना घराच्या बाहेर देखील पडता येणं शक्य नाही. विकास झाला मतदारसंघाचा, हा विकास आहे का? इथं चिखलात गुडघाभरी चिखलात चालायचं, रंदडीत चालायचं. आज हदगाव येथील दत्तनगर परिसरामध्ये मी भेट देण्यासाठी आलोय. अक्षरशः अशी वाईट परिस्थिती आहे, या परिसरातील लोकांना घराच्या बाहेर देखील पडता येणं शक्य नाही. वयोवृद्ध यांचा, वयोवृद्ध आजारी या लोकांचा विषय सोडाच, पण तरुण धडधाकट आणि लहान मुलं घराच्या बाहेर देखील पडू शकत नाही. आज हा पार पोलपर्यंतचा आम्ही रस्ता पाहिला आहे, 1000 फूट याला जॉईंट होणारा आडवा रस्ता कुठे नाही. आणि या लोकांनी ग्रामपंचायतीकडं दलित वस्ती म्हणून घोषित करून घेऊन देखील ग्रामपंचायतीनं केवळ या लोकांकडे दुर्लक्ष करायचं या मुद्द्यावर, राजकारणाच्या मुद्द्यावर या लोकांना रस्त्यासारख्या मूलभूत अधिकारापासून वंचित ठेवलं आहे. किती शोचनीय बाब आहे. आता सांगतात विकास झाला मतदारसंघाचा, हा विकास आहे का? इथं चिखलात गुडघाभरी चिखलात चालायचं, रंदडीत चालायचं. पण आरोग्याचे विषय, सगळे विषय आहेत. हे चाललंय काय? याला जर विकासाची व्याख्या म्हणायची असेल तर 100% विकास झाला एवढंच मी म्हणेल. आणि या मुद्द्यावर लोकप्रतिनिधी ज्यांच्या ताब्यामध्ये तालुक्याची जिल्ह्याची सत्ता आहे, ही सगळी माणसांच्या दुर्लक्षामुळं या हदगावच्या दत्तनगर परिसरातील शेकडो कुटुंबावर अत्यंत वाईट आणि वाईट वेळ आली आहे.